भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीऐवजी मैत्रीपूर्ण लढविल्या जातील असे जाहीर केल्याने जिल्ह्यात आम्ही तशी तयारी सुरू केली आहे. भाजप आणि शिंदे शिवसेना या दोन्ही पक्षाकडे नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी पुरेसे उमेदवार आहेत. त्यामुळे महायुती करून बंडखोरीला प्राधान्य का द्यायचे, विरोधी पक्षाला बळ का द्यायचे, असा प्रश्न करीत जिल्ह्यात आगामी निवडणुका महायुती म्हणून लढवल्या जाणार नसल्याचे नितेश राणे यांनी स्पष्ट केले आहे.
अहो पण मैत्रीपूर्ण लढतची निर्णय झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे. सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने, तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून, राजकीय पक्ष गेलेले आहेत त्या मूडमध्ये. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला कारण का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे, शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, हा तुल्यबळ ताकद अगर असेल तर युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ? आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उबाठाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषदमध्ये? उबाठाकडे 50 ते 50 उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आव आणत असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि प्रत्येकजण कामाला लागलेला. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुका, प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. तुम्ही फक्त मूडमध्ये या, आता तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळं मूडमध्ये या. आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे, की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाचंच त्यांना सांगितलेलं आहे. मग अगर शिवसेनेला स्वबळावर लढायचं आहे, भारतीय जनता पक्ष स्वबळ आणि मैत्रीपूर्णची लढाई ती तयारी आहे, मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपल्या आपला माणूस कामाला लागला. आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे, आमच्याकडे प्रत्येकाकडे 50-50 सक्षम उमेदवार आहेत, रेडी आहेत. आता माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल त्यांनी दाखवावी. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात, हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही, शेवटी जनतेला विकास हवा आहे, जनतेला कोण किती भांडते ह्याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे, आता परत परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं? ही आमची पद्धत, भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही. आम्हाला नेत्या मंडळींनी सांगितलं की बाबा स्वबळावर जायचंय पुढे, स्वबळावर आम्ही काम करतोय किंवा मैत्रीपूर्ण लढत जायचंय तर मैत्रीपूर्ण लढतवर करतोय. सरळ सोपा घ्या विषय तो. पंचनामे सुरू आहेत, पंचनाम्याच्या माध्यमातून सगळी माहिती गोळा करणं काम सुरू आहे. नुकसानीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर त्या त्यावेळी ह्यांना आपल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मदत दिली जाईल. आता विमाची रक्कम जवळपास किती 90 कोटी ना, पूर्ण 90 कोटी 43 हजार शेतकऱ्यांना वाटप झालेली आहे. दिवाळीपूर्वी पूर्ण झाला. त्याच्या आम्ही दिवाळीपूर्वी मी ऑनलाईन होतो, कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजणांनी तो जो काही ती जी प्रक्रिया सुरू झाली ती पूर्ण पूर्ण 90 कोटी वाटून झालेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.